काका पुतण्यांचा राजकीय संघर्ष महाराष्ट्राला नवीन नाही. मागील काही दिवसात तर ते प्रकर्षाने जाणवलंय. अजित पवारांनी काका शरद पवारांविरोधात बंड पुकारलं, पक्ष ताब्यात घेतला आणि आता तर चक्क त्यांच्या समोरच आव्हान ठेवलंय. त्यानंतर आता आणखीन एका काका पुतण्याचा संघर्ष महाराष्ट्राला पाहायला मिळू शकतो. आणि विशेष म्हणजे यावेळी एक नाही, दोन नाही, तर तब्बल 9 पुतण्यांनी आपल्याच काकाविरोधात बंडाचा झेंडा फडकवलाय. काय झाडी काय डोंगार फेम सांगोल्याचे आमदार shahaji bapu patil यांच्या विरोधात त्यांचे सख्खे आणि चुलत अशा 9 पुतण्यांनी बंड पुकारलंय. आणि हे 9च्या 9 पुतणे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार असल्याच्या चर्चा आहेत. शहाजी बापू पाटलांचे पुतणे संग्रामसिंह पाटील यांनी आज सकाळी शरद पवारांची त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. पवारांची भेट घेऊन जेव्हा ते बाहेर आले तेव्हा त्यांनी काय सांगितलं तुम्हीच पहा.
तुम्ही?
पवार साहेब म्हणजे सांगोल्यात आपण प्रवेश कार्यक्रम घेऊ, त्यानुसार आमचा आता पुढील नियोजन ठरत आहे प्रवेशासाठी कधी घ्यायचा ते.
हां हां. तुम्ही मग कधी प्रवेश करता? आणि एक या आता एक राज्यात काका पुतण्याची लढाई परत एक पाहायला मिळतीये.
या लोक नाही नाही, काका पुतण्याची लढाई नाही, पूर्ण काका ग्रुपच येणार आहे.
हा,
पण काय कारण आहे असं की इकडे येत आहे?
सगळे 9च्या 9 सगळे पुतणे जे आहेत सगळे 9च्या 9 येणार आहे. काका सुद्धा हळूहळू पाठीमागे येतील सगळ्यांबरोबर.
एवढं एवढं म्हणजे ते झाडी डोंगर मग काय?
झाडी डोंगर बघून झालेला आहे त्यांचं.
हा,
आता त्यांना वास्तवाचं भान आलेलं आहे लक्षात. उद्याची लोकसभेमध्ये मताधिक्य लक्षात आल्यावर पवार साहेबांचं ते परत परतीला पवारासावर लागतील.
अशी कुठली कारणं आहेत की त्यांना शरद पवारांकडे यावं लागतंय? कारण की ते ऑलरेडी एका मोठ्या पक्षाचे नेते आहेत आणि गुवाहाटीला जाऊन देखील त्यांनी एक मोठं त्याच्यानंतर त्यांचं नाव प्रस्थापित झालं होतं. आता पुन्हा एकदा ते शरद पवारांकडे येण्याचं कारण काय?
शेवटी मतदान पाहिजे ना, गुवाहाटीला जाऊन मतदान थोडंच मिळणार. मतदान ही पवार साहेबांच्या पाठीमाग आहे.
कधी होईल प्रवेश?
मग आता पवार साहेब कळवतील त्यानुसार होईल प्रवेश.
किती किती पुतणे तुम्ही सगळे?
हा, आम्ही 9 जण पुतणे आहोत, 9च्या 9 प्रवेश करणार.
काकाशी बोलणं झालंय काय?
काय बोलतील आता घरी गेल्यावर, काका येतील पर्याय.
काका येण्याची शक्यता आहे म्हणजे.
शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला असलेल्या सांगोला मतदारसंघातून shahaji bapu patil शिवसेनेच्या तिकिटावर 2019 साली आमदार झाले. मात्र त्यांनी उद्धव ठाकरेंविरोधात बंड केलं आणि एकनाथ शिंदेंची साथ दिली. त्यामुळे तेव्हापासूनच आता शहाजी बापूंचं खरं नाही अशा चर्चा मतदारसंघात सुरू होत्या. त्यानंतर आता बापूंचे पुतणे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाटेवर आहेत आणि असं झालं तर शहाजी बापूंना मोठा धक्का असेल, कारण शहाजी बापूंना आगामी निवडणुकीत घरातूनच आव्हान दिलं जाईल. त्यामुळे घरात पडलेली ही फूट शहाजी बापूंसाठी धोक्याची घंटा असेल. पुण्याहून किरण शिंदेंचा रिपोर्ट, Lokmat.com.